ज्या जिल्ह्यांमध्ये ज्यूदो खेळासाठी उच्च प्रतीच्या मॅट्स व जागा उपलब्ध नाहीत तिथे या सुविधा राज्य शासनाकडून पुरवण्यात येतील. तसंच या क्रीडा प्रकाराच्या विकासासाठी येत्या 25 वर्षाचा रोडमॅप तयार करावा, यास राज्य शासन पूर्णपणे सहकार्य करेल, असे आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज इथं दिले. मानकापूर येथील विभागीय क्रीडा संकुलात महाराष्ट्र ज्यूदो असोसिएशन आणि नागपूर ज्यूदो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित सुवर्ण महोत्सवी राज्य ज्यूदो स्पर्धेचे फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झाले. यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्र ज्यूदो असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय भोसले, महासचिव शैलेश टिळक, राज्य क्रीडा विभागाचे उपसंचालक शेखर पाटील, बालन ग्रुपचे प्रमुख पुनीत बालन आदी उपस्थित होते. फडणवीस म्हणाले, बुद्धी व शारीरिक बळाचा चपखल प्रयोग करून खेळला जाणारा ज्यूदो क्रीडा प्रकार व्यक्तिमत्व विकासातही मोलाचा ठरतो. भय हे मनुष्याच्या व्यक्तिमत्व विकासातील अडचण निर्माण करते, तर ज्युदोमुळे हा अडसर दूर होतो. अमरावती येथील हनुमान व्यायाम प्रसारक मंडळातील प्रशिक्षक रघुनाथ खंदेवाले यांनी हा खेळ महाराष्ट्रात रुजवला, ही अभिमानाची बाब आहे. क्रीडा क्षेत्राच्या विकासासाठी शासन कटिबद्ध असून विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. नागपूर येथील मनकापूर क्रीडा संकुल अत्याधुनिक आणि उत्तम दर्जाच्या सुविधांयुक्त बनवण्यासाठी राज्य शासन 700 कोटींचा निधी उपलब्ध करून देत आहे. येथे ज्युदोसाठी विशेष व्यवस्था करण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाला क्रीडा विद्यापीठात रूपांतरित करण्यात येत आहे. नुकत्याच पार पडलेल्या खेलो इंडिया स्पर्धेत महाराष्ट्र प्रथम आला, याचा अभिमान असल्याचं सांगत ऑलिम्पिकसह विविध महत्त्वाच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना शासनाच्या वतीनं प्रोत्साहनपर राशी देण्यात येते व नोकरीतही सामावून घेण्यात येतं, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात 10 ज्युदोपटूंनी विविध प्रात्यक्षिकं सादर केली. फडणवीस यांच्या हस्ते सामनाधिकारी आणि प्रमुख पंच यांचा सत्कार करण्यात आला. या स्पर्धेत राज्याच्या 32 जिल्ह्यातून आणि क्रीडा प्रबोधिनी येथून एकूण 1100 ज्युदोपटू सहभागी झाले होते.